भिवंडीतील मराठीपाडा येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुतळा उभारला जाणार. चेंबूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला आदित्य ठाकरेंकडून मानवंदना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पारंपरिक ढोलवादन, गोंधळी आणि विशेष कार्यक्रम. भिवंडीच्या पद्मनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भित्तिचित्राचं अनावरण. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आमदार महेश चौगुले यांच्या हस्ते अनावरण संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे तीनशे पंच्याण्णवी जयंती नागपूरमध्ये मोठ्या उत्साहात साजरी. नागपूरच्या महाल परिसरामध्ये शिवाजी महाराज चौकामध्ये शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं शिवजयंती साजरी. अहिल्यानगरच्या संगमनेरमध्ये शिवजयंती उत्सवावरून अमोल खताळ आणि तांबे आमनेसामने, आकर्षक देखावे उभारत दोन्ही गटांकडून शक्ती प्रदर्शन. शिवजयंतीच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा भारतीय कामगार सेनेच्या वतीनं शिवजयंतीचं आयोजन. सीएसएमटीमध्ये शिवजयंती उत्सव साजरा केला जाईल. उत्सव कार्यक्रमाला आदित्य ठाकरेंसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या अंतरिम जामिनावर आज सुनावणी. जिल्हा सत्र न्यायालयाकडून कोरटकरला पुन्हा अंतरिम जामीन मिळणार की नाही याकडे लक्ष. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा अखेरचा दिवस. महाविकास आघाडीकडून अर्ज दाखल करण्याची शक्यता कमी, तर भाजपासोबत पाचही उमेदवार बिनविरोध परिषदेवर जाण्याची शक्यता. विधान परिषद पोटनिवडणुकीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारांची नावं जाहीर करणार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची माहिती. विधान परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेश पाटील यांना संधी मिळण्याची शक्यता. झिशान सिद्दीकींना पक्षांतर्गत होणाऱ्या विरोधामुळे पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.